Mumbai स्वप्नांचं शहर, पण या शहरात कबुतरांच्या एका थव्यानं मोठं वादळ निर्माण केलं. एरवी मुंबईकर ज्या कबुतरांना प्रेमाने दाणे टाकतात तीच कबुतरं आता मराठी विरुद्ध जैन गुजराती वादाचं केंद्रबिंदू बनली. धार्मिक श्रद्धा विरुद्ध सार्वजनिक आरोग्य आणि स्थानिक अस्मिता विरुद्ध परप्रांतीय अशी लढाई आता मुंबईच्या रस्त्यांवर येऊन पोहोचली. मुंबई म्हटलं की लोकांची गर्दी, गाड्यांची गर्दी, इमारतींची गर्दी आणि अजून एक गोष्ट, कबुतरांची गर्दी. पण याच कबुतरांवरून सध्या असं युद्ध पेटलंय की जणू काय दाण्याच्या ऐवजी पेट्रोल टाकून गेलंय. कबूतरखाने म्हणजे लोक जिथं कबुतरांना दाणे टाकतात, पाणी ठेवतात, ते आता मुंबईत तुफान वादाचा विषय बनलेत. आणि हा वाद फक्त पक्षांपुरता मर्यादित नाही, हा तर थेट मराठी विरुद्ध जैन गुजराती समाज अस्मितेचा सवाल झाला. या सगळ्या वादाची सुरुवात झाली ती मुंबई उच्च न्यायालयाच्या एका आदेशानं. वैद्यकीय तज्ज्ञांनी दिलेल्या अहवालानुसार कबुतरांच्या विष्ठेमुळे अनेक लोकांना श्वसनाचे, फुफ्फुसाचे आणि त्वचेचे गंभीर आजार होत आहेत. या अहवालाची गंभीर दखल घेत न्यायालयानं मुंबईतील सार्वजनिक ठिकाणी असलेले कबूतरखाने बंद करण्याचे आदेश दिले. प्रशासनानेही तात्काळ कार्यवाही करत हे कबूतरखाने ताडपत्रीनं झाकून ठेवले. पण ही फक्त शांततेपूर्वीच्या वादळाची सुरुवात होती. जैन आणि गुजराती समाजामध्ये कबुतरांना दाणे टाकणे हा त्यांच्या धार्मिक श्रद्धेचा एक महत्त्वाचा भाग आहे, त्याला जीवदया मानलं जातं. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशाने त्यांच्या भावना दुखावल्या, त्यांच्या दृष्टीने हा त्यांच्या धर्मावर केलेला हल्ला होता. म्हणून त्यांनी प्रशासनाच्या निर्णयाला तीव्र विरोध करायचं ठरवलं. सहा ऑगस्ट रोजी मुंबईतील जैन समाजानं आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी एक मोठं आंदोलन पुकारलं. या आंदोलनात अनेक पुरुष आणि महिला सहभागी झाले होते. त्यांचा राग इतका अनावर झाला की त्यांनी थेट कबूतरखान्यावर लावलेल्या ताडपत्री फाडून टाकल्या, बांबू तोडून टाकले आणि न्यायालयाचा आदेश धुडकावून लावत पुन्हा कबुतरांना दाणे टाकायला सुरुवात केली. हा प्रकार म्हणजे कायद्याला सरळ सरळ आव्हान देण्यासारखा होता. या आंदोलनानंतर जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी केलेलं विधान तर आगीत तेल ओतण्यासारखं होतं. त्यांनी जाहीरपणे म्हटलं, धर्माच्या रक्षणासाठी आम्ही शस्त्र हाती घेऊ शकतो, धर्मासमोर आम्ही न्यायालय मानत नाही. त्यांच्या या विधानानं वाद फक्त कबुतरांपुरता मर्यादित न राहता थेट धार्मिक अस्मितेच्या पातळीवर पोहोचला. जैन मुनींच्या या शस्त्र भाषेनं मराठी समाजात प्रचंड संताप निर्माण झाला. Marathi Ekikaran Samiti मैदानात उतरली. समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांनी परप्रांतीय दादागिरीला कठोर शब्दात उत्तर दिलं. तुम्ही येथे व्यवसाय करा, नोकऱ्या करा, पण इथल्या लोकांच्या आरोग्याशी खेळू नका, आमच्या कायद्याला आव्हान देऊ नका, आम्ही तुमची दादागिरी अजिबात खपवून घेणार नाही, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. तेरा ऑगस्ट रोजी Marathi Ekikaran समितीनं कबूतरखाना परिसरात आंदोलन करून प्रशासनाच्या निर्णयाला पाठिंबा दिला. पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलं तेव्हा मराठी कार्यकर्त्यांनी पोलिसांना थेट सवाल केला, जैन समाजाच्या लोकांनी ताडपत्री फाडल्या, न्यायालयाच्या आदेशाचा अवमान केला, तेव्हा तुमच्यापैकी किती लोकांनी त्यांना अटक केली, त्यांच्यावर काय कारवाई केली? पोलिसांच्या दुटप्पी भूमिकेवर या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलं.
मुंबईतील हा वाद आता धार्मिक आणि प्रांतीय अस्मितेच्या राजकारणात बदललाय. काही राजकारणी कबुतरांना दाणे टाकण्यासारख्या गोष्टींवरही आपली राजकीय पोळी भाजून घेत आहे. काही जण जैन समाजाचा आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत, तर काही जण मराठी मतांवर डोळा ठेवून आहेत. या सगळ्या परिस्थितीमुळे मुंबईतील वातावरण तणावपूर्वक बनलंय. कबुतरांच्या दाण्यावर सुरू झालेला वाद आता दोन मोठ्या समाजांमध्ये दुरावा निर्माण करत आहे. अशा परिस्थितीत प्रशासनावरही प्रचंड दबाव आहे. आता यावर न्यायालय काय निर्णय देतं आणि हे राजकारण कधी थांबतं हे पाहणं मुंब- महत्त्वाचं आहे. मुंबईत कबूतरखान्यांवरून सुरू झालेल्या या वादावर तोडगा काढण्यासाठी काही प्रभावी उपाययोजना करता येतील का? तर क्रमांक एक, संवाद आणि समन्वयाची बैठक. दोन्ही समाजातील प्रमुख नेत्यांनी, धार्मिक गुरूंनी आणि प्रशासनानं एकत्र येऊन एक बैठक घ्यावी. या बैठकीत दोन्ही बाजूंची मतं शांतपणे ऐकून घेतली जावीत. एकमेकांच्या भावनांचा आदर करत एक मध्यवर्ती मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा. दोन, पर्यायी जागांची निवड. कबुतरांना दाणे टाकण्यासाठी शहरात काही विशिष्ट जागा निश्चित करता येतील. या जागा रहिवासी वस्त्यांपासून आणि सार्वजनिक ठिकाणांपासून थोड्या दूर असतील, ज्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होणार नाहीत. जैन आणि गुजराती समाजाला त्यांच्या धार्मिक भावना जपण्यासाठी या जागांचा वापर करता येईल. क्रमांक तीन, आरोग्य आणि कायद्याचं शिक्षण. दोन्ही समाजातील लोकांना कबुतरांमुळे होणारा आरोग्याच्या धोक्यांविषयी माहिती द्यावी, तसेच न्यायालयाचा आदेश पाळणं का महत्त्वाचं आहे हे समजून सांगावं. यासाठी प्रशासनानं जनजागृती मोहीम राबवावी. चार, राजकीय मध्यस्थी. कोणताही वाद जेव्हा धार्मिक आणि प्रांतीय स्वरूप धारण करतो तेव्हा राजकीय नेत्यांनी त्यात सकारात्मक भूमिका घेणं महत्त्वाचं असतं. सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी या वादावर राजकारण न करता दोन्ही समाजांना एकत्र आणून तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. पाच, सामाजिक सलोख्याचा संदेश. दोन्ही समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सलोख्याचा संदेश द्यावा. त्यांनी दाखवून द्यावं मुंबईत मराठी आणि जैन गुजराती समाज नेहमीच सलोख्यानं राहिलेत आणि हा वाद तात्पुरता आहे. कबूतरखान्यांवरून सुरू झालेला हा वाद आता केवळ कबुतरांपुरता राहिलेला नाही. एक बाजू म्हणते ही आमची परंपरा आहे, आमचा धर्म आहे, आम्ही बंद करणार नाही. दुसरी बाजू म्हणते आरोग्य आणि कायद्यापेक्षा वर कुणी नाही, कबूतरखाने बंद ठेवलेच पाहिजेत. जेव्हा भावना, धर्म, अस्मिता आणि कायदा हे सगळं एकत्र येतं तेव्हा पुढं काय होतं हे सांगायला नको. मुंबईचं वातावरण सध्या तापलेलं आहे. पुढच्या काही दिवसात जर राजकीय लोकांनी तेल ओतलं तर मराठी विरुद्ध जैन गुजराती असा सरळ रेषेतला वाद पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकूणच कबुतरांचा विषय आता फक्त पक्षी आणि प्रेमापुरता राहिलेला नाही. हा मुद्दा आता मुंबईच्या राजकारणाचा, प्रांतिक भावनेचा आणि धर्मअस्मितेचा गरम तव्यासारखा झाला. पुढे हा तवा उलटतो की कोणी हात भाजून घेतं हे येणारा काळच ठरवेल. तुमच्यामध्ये हा वाद शांत करण्यासाठी अजून काय उपाययोजना केल्या पाहिजेत, या वादावरती तुम्हाला काय वाटतं, सगळं काही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.